तुळस नावाला तुळस गावाला, अंगणाची ठेव समृद्ध घराला. तुळस दिसते तुळस हसते, आपुल्याच जागी तुळस बोलते. तुळस जिवेला तुळस देवाला, मनात ठेविते तुळस शब्दाला. पांडुरंगी गळा तुळशीचा लळा, तुळशीच्या गावी तुळशीचा मळा, तुळशीचा मळा. हिंदू धर्मामध्ये तुळशीला जेवढं पवित्र मानलं जातं तसंच ती वैज्ञानिकदृष्ट्याही तेवढीच महत्त्वाची आहे. ही एक औषधी वनस्पती आहे. तशीच ती धार्मिकदृष्ट्या आपण देवाला वाहण्यासाठी पवित्र मानले जाते तुळशीपत्र. तसंच ते वैज्ञानिक त्याचे फायदेही खूप जास्त आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं एक रोपटं तरी लावलेलं असतंच. अंगणामध्ये आपण लावतो, बाल्कनीमध्ये लावतो. लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत सगळ्यांना तुळशीच्या काड्याचा विलाज होतो. आपण चहा पिऊ शकतो तुळशीच्या पानाचा. असंच तुळशीची पानं रोज खाल्ले तरीही त्याचे खूप सारे फायदे आहेत. जर आपण धार्मिकदृष्ट्या बघितले तर आपण खूप मानतो तुळशीला, तसंच वैज्ञानिकदृष्ट्याही खूप उपयोगी आहे. ही वनस्पती औषधी आहे. तसंच ते त्याच्यामुळे आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपलं त्याची पानं खाल्ल्यानंतर पचनशक्ती चांगली सुधारते, पोटातील जळजळ कमी होते. कधी सर्दी खोकला झाले असेल ना तर तोही कमी होतो. डोके दुखायचे राहते त्याचे पानाचं सेवन केल्यावर. इतकी औषधी वनस्पती आहे तुळशी. तर आपल्या अंगणात धार्मिकदृष्ट्या ही महत्त्वाची असणारी आणि वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाची असणारी ही तुळस. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे तर गुरुवारची छान पूजा करून चालली आहे माझी पूजा करायचं. तर पूजा करून झाल्यानंतर मी टिफिन द्यायचं होतं म्हणून मग सकाळी लवकर पूजा करून घेतली. आणि सकाळी लवकर पूजा केली ना तर एकदम फ्रेश वाटतं. जर उशिरा झालं तर जरा थोडंसं आपलं वेळेत सगळं होत नाही, मग आपल्याला वाटतं की उशिरा पूजा करायची नाही. आणि मी वाचलं आहे की पूजा कधीही सकाळी लवकर झाली पाहिजे, जर आपली पूजा देवापर्यंत पोहोचायची असेल तर. तसंच श्रद्धेनं केलं तर कुठलीही गोष्ट देवापर्यंत पोहोचते, पण जरा लवकर केलं तर ती चांगली असते. ब्रह्ममुहूर्तावर केल्यावर त्याच्यावर अजून चांगली असते असं म्हणलं जातं. त्यामुळं मग पूजा जरा थोडंसं लवकर केलं छान वाटतं आंघोळ झाल्या झाल्या. तर अशी पूजा मी छान करून झाली आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि ताईंना खूप आवडते माझी पूजा, त्यामुळं मग मी आज दाखवते तुम्हाला जवळून की पूजा मी कशी केली. आज समर्थांना मी वस्त्रही घातले आहेत. तर कॉम्बिनेशन मी असं पिवळं आणि गुलाबी केलं, त्यामुळं त्याच्यावर अजून छान दिसतंय ते. आणि आज घरातली फुलं बिलकुल आले नव्हते, व्हाईट फुलं, तर ते फुलं नसल्यामुळं मी दुसरे फुलं वाहिले. पण फूल गुलाबाचे दोन फुलं आलते. आज समर्थांसाठी मला गुलाबाचं फूल मिळालं, तर ते खूप छान मिळालं, तर ते खूप मला बघून मस्त वाटत होतं. तर आता इथं आहे ना मी गुरुवारची ही काढली आहे रांगोळी आणि गोपद्म तर मी रोजच काढते, तर अशी पूजा केली आहे. त्यानंतर आहे ना टिफिन तर द्यावेच लागणार होते आणि सकाळी एवढी घाई असते, तर सरांनी आहे ना कोथिंबीर आता खूप बाजारात स्वस्त झाली आहे, त्यामुळं मग त्यांनी 4 पेंड्या घेऊन आलते. मग आता काय करायचं एवढ्यांचं, कोथिंबीर वडी करायची म्हटलं तर तेलकट आलंच, आता नको म्हणलं तेवढं. तर आणि सकाळची वेळ असल्यावर कोथिंबीर वडे करायला थोडीशी वेळ जातो, त्यामुळं मग म्हणलं लवकर होतील असे हेल्दी काहीतरी बनवायला येईल, म्हणून मी आहे ना कोथिंबीर पराठे बनवायचं ठरवलं. आणि ही रेसिपी आहे ना आमच्या नणंदबाईची आहे आणि खरंच खूप छान लागतात त्यांच्या हातचे, एकदम मस्त कोथिंबीर. आणि मी पहिल्यांदा करत नव्हते, मी म्हणायचे कोथिंबीरीचे कसे पराठे तयार होणार, एवढे चांगले लागत नसतील असं मला वाटायचं. पण त्यांनी एकदा बनवून आणले होते तर इतके छान लागले, मूळ म्हणजे श्रीला खूप आवडले, त्यामुळं मग मी तेव्हापासून बनवायला लागले. पण त्या पुऱ्या बनवतात आणि तळतात आणि असेही बनवतात, पराठेही बनवतात आणि पुऱ्याही तळून घेतात, पण खूप छान लागतात. आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी एकदम अप्रतिम. तर आता मी गव्हाचं पीठ बेसन घेतलं आहे आणि आपले बेसिक मसाले हळद, तिखट, थोडीशी जिरी पावडर, धने पावडर हे टाकून घेतले, हिंग टाकलाय आणि खूप सारी कोथिंबीर टाकली आहे. कारण आपल्याला कोथिंबीरीचे पराठे करायचे म्हणल्यावर कोथिंबीर तर जास्त लागणारच आणि माझ्याकडं खूप होती, त्यामुळं मग म्हटलं थोडं थोडंसं वेगवेगळं करता येईल म्हणून पराठेला मग मळून घेतलं. तसं रिषभचा टिफिन गेला होता, कारण त्याचं लवकर गेला, त्यामुळं मग म्हटलं थोडंसं वेळ उशिरा करता येईल, मग नंतर सरांना आणि तो आल्यानंतर ही खाईल, त्यासाठी मग पराठे करायला लागले. कारण त्याचा टिफिन मला 7 वाजताच द्यावा लागतो, मग एवढ्या लवकर अशा गोष्टी होत नाहीत, म्हणून मग त्याचे जे करायचं हे मी ऐन टायमावर ठरवलं, त्यामुळं मग नाहीतर तसं मी नियोजन आहे ना आदल्या दिवशीच करते, कारण टिफिन जायचे असते म्हणल्यावर अगोदरच प्रिपरेशन करावे लागते, मग नाहीतर घाईघाई होती, त्यामुळं मग सगळ्या गोष्टी अगोदरच ठरवल्या तर वेळेत होतात. आणि टिफिन अशी गोष्ट आहे ना ती वेळेतच जावं लागते, कारण तुम्ही शाळेतला टिफिन देताय म्हणल्यावर त्यांना पुढे शाळेत वेळेवर पोहोचावं लागतं, मग त्यांचं नाहीतर मग उशीर होतो त्यासाठी. आणि आता खूप शाळा स्ट्रिक्ट झाल्या आहेत, त्यांचं सगळं वेळेतच झालं पाहिजे. आणि आज मी दोडक्याची भाजीही बनवणार आहे. दोडका घरामध्ये आहे ना कुणालाच आवडत नाही, फक्त मलाच खूप दिवसापासून, म्हणजे आता मी 3-4 वर्ष झालं मी दोडका खाल्लाच नव्हता, कारण सरांना आवडत नव्हता म्हणून मी घरात आणतच नव्हते. पण काय माहिती की मला असं वाटलं की दोडकाच खावं, त्यामुळं मग मी खूप दिवसांनी दोडका आणला. तर सरांनीही खाल्ला, छान लागला त्यांना. पण आणत नव्हते इतके दिवस की नाही मला, म्हणजे मीही आणत नव्हते, जाऊ दे एकटीसाठी कुठे घेऊन या म्हणून मग मी कंटाळा करायचे. मूळ म्हणजे मलाही एवढं आवडतंय असं काही नाही, पण माझ्या डोक्यात काय असतं की सगळ्या भाज्या आपल्या पोटात गेल्या पाहिजे. सीझन म्हणजे जेवढ्या भाज्या मिळतात ते आपल्या पोटात गेल्या पाहिजे. असं नाही की हे हे नाही खायचं ते नाही. त्यामुळं मग मी दोडकाही आणला आणि आता मार्केटमध्ये दोडकाही खूप होता आणि छान होता. मला पाहून असं फ्रेश मिळाला, त्यामुळं मग मी घेऊन आले. तर आता इथं दोडक्याची भाजी नॉर्मल सिम्पलच बनवणार आहे. आपलं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, त्याच्यात बेसिक आपले हळद, तिखट, जिरं पावडर आणि ह्याच्यामध्ये गरम मसालाही मी थोडासा टाकला आहे. आणि थोडंसं आवडत नाही म्हणून आणत नव्हते, पण केल्यानंतर इतका छान झाला होता. त्यामुळं मग असं म्हणलं की आता खूप दिवसांनी आणलाय, पण आता सारखं आणेल, असं जेव्हा मार्केटमध्ये दिसेल तेव्हा घेऊन येईल असं माझ्या डोक्यात आहे. तर छान भाजी झाली होती. तर आता हे भरून घेते मी कूट जे बनवलं आहे ते, आणि कूट भरून करते. कधी कधी डाळ टाकून पण छान लागतो. आता मी कधी बनवेल तर तुम्हाला दाखवेल की डाळ टाकून पण खूप मस्त लागतो. डाळ टाकून आमची मम्मी बनवायची, तर तोही छान लागतो. तर आता फोडणी तयार करायची, तर फोडणीमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यात जिरी मोहरी टाकणार आहे. आणि फोडणी आपण बेसिक जशी वांग आपण करतो तसंच फोडणीमध्ये जिरं टाकणार आहे, कढीपत्ता हे टाकायचं आहे. आणि कढीपत्ता आता झाडाला खूप छान आला आहे, त्यामुळं मग मला बाहेरून आणावं लागत नाही. जेव्हा लागेल तेव्हा मी घेऊन येते आणि टाकते. आणि याच्यामध्ये थोडंसं हिंगही टाकलं आहे आणि हिंगाचा फ्लेवर असं छान लागतो त्यामुळं. आणि पोटाचं काही असेल तर, म्हणजे कोणाला त्रास होत असेल तिखट खाल्ल्यानंतर, ॲसिडिटी होत असेल तर तेही होत नाही. आणि थोडंसं मी कश्मीरी तिखट टाकले आणि याच्यामध्ये हे दोडका टाकून घेतला. तर दोडका छान आपल्याला आहे ना तेलात असं भाजून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आणि गरम पाणी टाकायचं, त्यामुळं असं चांगला होतो, असं तरीही चांगली येते आणि शिजतोही लवकर. त्यामुळं मग आणि सकाळची घाई असते, त्यामुळं हे गोष्टी पटपट झाल्या पाहिजेत आणि वेळेत झाल्या पाहिजे हा मुद्दा राहतो. त्यामुळं मग मी पटकन उरकून घेते. त्यानंतर मग पराठे करायला घेतले आणि पराठे लाटायलाही खूप सोपे जातात, जास्त मेहनत करावी लागत नाही, काय नाही. आणि एवढे सरसर होतात, सरसर लाटूनही होतात, भाजूनही होतात त्यामुळं. आणि हे आपल्याला पातळ लाटायचे, जास्त जाड करायचे नाही. चपाती आपण जरा चपातीपेक्षा पातळ केले तरी चालतात, खूप छान लागतात मग तर.
कोथिंबीर वड्या तर आता आपण खूप वेळेस खाल्ल्या आहेत, त्यामुळं आता कोथिंबीर वड्या खाताना असं थोडंसं हे होतं की तेच तेच तेलकट नकोच. त्यामुळे हेल्दी म्हणून मग पराठे तुम्ही करू शकतात आणि इतके छान होतात आणि कोथिंबीर वड्यासारखेच त्याचा फ्लेवरही लागतो, असं वेगळं काही एवढं लागत नाही. खूप छान म्हणजे कोथिंबीर वडीच असं वाटतं, पण ते तेलकट नाही, एवढंच फक्त होतं. तर आता मी ते पराठा लाटून घेणार आहे आणि लाटताना आहे ना इतकं सोपं जातं, असं जास्त आपल्याला हाताला हे होत नाही आणि छान मळून हे. आणि याला मी चांगलं भिजायला ठेवलं होतं, अर्धा तास चांगलं भिजलं, त्यामुळे इतकं छान लाटता येतात, पण ते काय फुगत नाहीत, फक्त एवढाच त्याचा पॉईंट आहे. आणि तुम्ही त्या मी हळद टाकली होती मग त्यामुळं कलरही छान पराठ्याचा दिसत होता. आणि पराठे भाजताना तूप किंवा तुम्ही तेल लावू शकता, नाही तर बटरही वापरू शकता, त्यामुळं अजून टेस्ट छान लागते. तर आता ही मी दुसरा पराठाही लाटून घेते, कारण टिफिनला असं काही वेगवेगळं मुलांना दिलं तर मग असं आवडीनं खातात, त्यामुळं मग मी कधी कधी असं बनवते. आणि मुलं तर असतातच, पण सरांनाही दिलं तर त्यांनाही बरं वाटतं की बघा मुलांनाच देतात, मग आपला विचार करत नाही असं होतं. त्यामुळं मग मी करतानाच <laughs> दोघांचा विचार करून करते. असं नाही की सर आहेत म्हणून मुलांनाच करायच्या टिफिनला केलं तर मग सगळ्यांसाठीच असं माझं तर असतं. तर असं पराठे तर त्यांना तर खूप आवडले, आवडीनं सगळ्यांनी खाल्ले, त्यामुळं मग काही केलेलं चांगलं वाटतं. त्यानंतर आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये. आज सरांना थोडा वेळ होता, त्यामुळं मग तुळशीबागेत गेलो होतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की मी काय खरेदी करणार आहे. तर जास्वंदीच्या फुला खूप छान आलं असतं, तुम्हाला दाखवते. तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे.